मित्रांनो, परत एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या MahaDBT Scholarship Official या चॅनलवरती. आणि आज तुमच्यासाठी आपण MAHABMS म्हणजे काय की ज्या वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण योजना आहेत त्याच्यासाठी ज्या योजना चालू आहेत त्याच्यामधून जी राज्यस्तरीय योजना ज्याच्यामध्ये दुधाळ गाई आणि म्हशीचं वाटप होणार आहे या संदर्भात पूर्ण माहितीचा डिटेल्ड व्हिडिओ आहे. तर याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की लागणारे कागदपत्रे कुठली, याच्यामध्ये आपल्याला मिळणारा हिस्सा किती आणि तो कशा पद्धतीने आहे त्याची संदर्भात सविस्तर माहिती. तर सर्वप्रथम आपण स्क्रोल डाऊन करूयात. इथं पाहू शकता तुम्ही राज्यस्तरीय योजना दुधाळ गायी किंवा म्हशी यांचे वाटप. तर याच्यामध्ये तुम्हाला संकरित गाय ज्याच्यामध्ये आणि जर्सी म्हैस किंवा मुर्रा, जाफराबादी ह्या ज्या प्रकाराच्या म्हणतो त्यापैकी आपल्याला घेता येणार आहे. ज्याच्यामध्ये देशी गाई, गीर, सहिवाल, रेड, सिंधी, राठी अशा प्रकारचे आपल्याला गाई आणि म्हशी याच्यामध्ये घेता येणार आहेत. तर याच्यासाठी सर्वप्रथम काय आहे की एक तर महिला बचत गटात जर असेल तर त्यासाठी हा लाभ मिळतो, किंवा ज्याचं शेत अल्पभूधारक आहे ज्याला आपण 1 हेक्टर ते 2 हेक्टरपर्यंत म्हणतो, किंवा जो व्यक्ती सुशिक्षित बेरोजगार आहे. आता सुशिक्षित बेरोजगार म्हणजे काय, शिक्षण होऊन काही व्यवसाय न करणे म्हणजे सुशिक्षित बेरोजगार. पण याच्याबाबत आपल्याकडे प्रमाणपत्र लागतं जे की आपल्याला रोजगार आणि स्वयंरोजगार केंद्रामधून उपलब्ध असतं. तर याच्यामध्ये पहा की जर संकरित गायीचा गट जर घ्यायचा असेल तर प्रति गाईला आपल्याला 70,000 प्रमाणे गाई घेण्यासाठी पैसे मिळतात. याच्यामध्ये आपल्याला एकूण 1,40,000 रुपये मिळतात आणि म्हशीसाठी 1,60,000 म्हणजे 80,000 प्रमाणाची म्हैस आपण घेऊ शकतो. ज्याच्यामध्ये आपल्याला जनावरांसाठी गोठा, स्वयंचलित चारा कटाई यंत्र, खाद्य साठवण्यासाठी शेड या संदर्भात काहीही पैसे मिळणार नाहीत. याच्यामध्ये आपल्याला 10 ते 20% म्हणजे अधिक 18% सेवा कर दराने 3 वर्षाचा विमा सुद्धा उपलब्ध होतो, जो की 16,850 रुपयाचा असतो. याच्यामध्ये आपल्याला 1,56,850 गाईसाठी मिळतात, तर म्हशीसाठी 1,79,258 रुपये मिळतात. आता याच्यामध्ये आपण असं जाणून घेऊयात की याच्यामध्ये सर्वप्रथम बघा शासकीय अनुदान 1,17,638 रुपये आणि स्वहिस्सा अनुसूचित जातीसाठी 39,212 रुपये आणि शासकीय अनुदान हे सर्वसाधारण लोकांसाठी ज्याचे की कास्ट अनुसूचित जाती सोडून बाकी सगळे आहे त्यांच्यासाठी 78,425 आणि स्वहिस्सा 50% म्हणजे 78,425 अशा पद्धतीचं याच्यामध्ये मिळतं. आणि जनावरांचा गट 2 जे आहे ज्याला आपण म्हशीसाठी म्हणतो तर त्यासाठी शासकीय अनुदान अनुसूचित जातीसाठी 1,34,443 तर 25% स्वहिस्सा म्हणजे 44,815 आणि सर्वसाधारणसाठी 79,629 हे सर्वसाधारण 50% अनुदान आहे आणि 89,629 हे सर्व.